नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही बनवतीये एकदम सोप्या पद्धतीने 10 मिनिटाच्या आतमध्ये होणाऱ्या सोप्या करंज्या, त्या पण साचा न वापरता ग्लासच्या मदतीने. तर चला कशा बनवायचे हे बघूयात. इथे घेतला आहे अर्धी वाटी रवा आहे, पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटीच वापरणार आहे, खसखस आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. अगोदर कढाई गॅसवरती ठेवून घेतली, त्यामध्ये खसखस जी आहे थोडीशी ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, जास्त जाळायची नाही. तर अशा प्रकारे मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कमी गॅस ठेवून पुन्हा खोबरं पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे, थोडंसं गोल्डन होईपर्यंत. तर ह्या करंज्या खूप सोप्या पद्धतीने बनतात, लवकर होतात. तर खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे, बारीक रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, तो पण मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे, तेल तूप न टाकता. सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग अगोदर कढाई तापलेली होती त्यामुळे जळू शकतो. तर तो सुद्धा भाजून झालेला आहे, तो पण त्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर बघू शकता खोबरं थंड झाल्यावर एकदम चुरगळल्या जातंय. त्यानंतर ना यामध्ये खसखस आणि वेलचीपूड टाकून घेतलेली आहे. जी वेलची होती ती मी साखरेमध्ये मिक्स करून बारीक केलेली होती. तर आता हे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या पिठी साखर यामध्ये मिक्स करायची आहे थंड झाल्यानंतर. तोपर्यंत आपण बघूयात त्याच्यावरचं आवरण. तर इथे मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये ना 1 चमचा कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे. मैदा थोडाच लागेल आपल्याला, कारण करंजी बनवताना जो आपण पुरी लाटतो त्यामधला निम्मा भाग पुन्हा वापस निघतो. तर आता कोमट दूध करून घेतलेलं आहे. ह्या दुधामध्ये आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं दूध टाकून मळून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं. एकदम सोप्या पद्धतीने करंज्या कधीही खाव्या वाटल्या तर तुम्ही झटपट बनवू शकता आणि साचा न वापरताही एकदम सहज ग्लासच्या सहाय्याने बनवू शकता. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ सारणामध्ये. तर साखर पण आपल्या पिठी साखर जेवढी हवी त्यानुसार आपण टेस्ट करून टाकू शकतो. अशा प्रकारचं सारण जे आहे ते खूपच छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा. ह्या प्रकारचं ड्रायफ्रूट्स वगैरे मी नाही टाकलेले. तर अशा प्रकारे सारणसुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर थोडा वेळ पीठ भिजल्यानंतर एकदम छोटासा गोळा घेऊन आता मी याची लाटी लाटून घेणार आहे, म्हणजे पुरी लाटून घेणार आहे. एकदम पातळ अशी लाटायची आहे, जाड जर ठेवली तर आतमध्ये तळली जात नाही व्यवस्थित. दोन्हीही साईडने आलटून पलटून एकदम पातळ पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर चिटकत जर असेल तर त्यावरती आपला पीठ टाकून घ्यायचं आहे.
तर तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. साचा जर नसेल किंवा सापडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. माझ्याकडे साचा होता, परंतु जो गावी गेले तेव्हा मी घेऊन गेलेली, त्यामुळे माझ्याकडे साचा नव्हता आणि करंजी तर खावीशी वाटली म्हणून म्हटलं चला आपण हा प्रयोग करून बघू. त्यानंतर मी पुरी लाटून झाली, एक ग्लास घेतला, ग्लासमध्ये ती पुरी ठेवली. त्यानंतर थोडासा खोलगट भाग करून त्यामध्ये सारण भरून घेतलं आणि त्यानंतर दुसरा भाग पुन्हा त्या एका भागावरती असं अशा प्रकारे मी चिटकून घेतलेला आहे आणि आपण जसं साच्यामध्ये करतो तशा प्रकारे हाताने दाब देऊन आपल्याला करंजी कापून घ्यायची आहे. तर एका हाताने कापायची आहे आणि दुसरा हात आपल्याला खाली ग्लासमध्ये घालायचा आहे, कारण आपली करंजी आतमध्ये पडू नये म्हणून. तर बघू शकता एकदम सुंदर अशी करंजी तयार झालेली आहे, एकदम सोप्या पद्धतीने खूप मस्त अशी करंज्या तयार झालेल्या होत्या आणि एकदम छान झाल्या होत्या टेस्टला सुद्धा. तर एक बनवली मी, तुम्हाला दुसरी सुद्धा मी अशाच प्रकारे बनवून दाखवते. त्यानंतर पुन्हा पिठाचा गोळा घ्यायचा, तो मस्त असा लाटून घ्यायचा आहे पुरी आपल्याला पातळ. पीठ जास्त कडक करायचं नाही, त्यामुळे आपण करंजी कापताना मध्येच फुटू शकतात आणि एक सुद्धा करंजी फुटलेली नाही, एकदम छान अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर दोन्ही साईडने मस्त आपल्याला लाटून घ्यायची आहे पिठामध्ये बुडवून. ह्या सारणाला आम्ही बाखूर म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही आणि काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर ही सुद्धा पुरी लाटून झालेली आहे. त्यानंतर ग्लास घ्यायचा, ग्लासवरती ही पुरी टाकून घ्यायची आणि पुन्हा खोलगट भाग करून यामध्ये आपल्याला हवं तेवढं सारण आपण भरून घेणार आहोत. तर एकदा बनवून बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ह्याच सारणासोबत. तर पुन्हा मी अशाच प्रकारे करून घेतलेली आहे. याला पाणी वगैरे लावायची सुद्धा गरज नाही, सहज चिटकल्या जातं हे. तर बघू शकता मस्त अशी आपली करंजी दुसरी सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवली. एका हाताने दाब देऊन कापून घ्यायची, तर दुसरा हात ग्लासमध्ये घालून करंजीला पकडून धरायचा आहे. आणि सारणामध्ये खसखस जी असते ती जास्त घातली तर खूप छान चव येते, तुम्ही नक्की बनवून बघा. दुसरी सुद्धा करंजी एकदम तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट आकारामध्ये. तर तुम्हाला साईडने डिझाईन द्यायची असेल ती सुद्धा तुम्ही चमचा, काटेरी चमच्याने देऊ शकता. तर मी इथे डिझाईन वगैरे काही बनवलेलं नाही. तर इथे दोन करंज्या तुम्हाला बनवून दाखवल्या. सगळ्या करंज्या मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे कापून घेणार आहे ग्लासवरती ठेवून.
तुम्ही ग्लासऐवजी वाटी जर असेल तुमच्याकडे अशा काठाची तर तीसुद्धा घेऊ शकता, कारण ग्लास कसा उंच असतो आणि पकडायला एका हाताने सोपं जातं त्यामुळे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या करंज्या मी इथे कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, कारण तुपामध्ये मी तळणार नाही. तुपामध्ये जर तळल्या तर थंड झाल्यावर तूप हे टाळूला चिटकून बसतं. तर इथे तेल गरम झालेलं आहे. एक एक करंजी करून मी त्यामध्ये सोडून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडने आलटून पलटून मस्त अशी तळून घेतलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता एका साईडने मी ब्राऊन केली, दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त अशी तळून घेतलेली आहे. जास्त लाल करायची नाही, लाल करंज्या बिलकुल चांगल्या लागत नाही आणि वाटत पण नाही, दिसायला सुद्धा छान दिसत नाही, त्यामुळे थोड्याशा लालसरच छान वाटतात. तर मी अगोदर 4 तळून घेतल्या, पुन्हा मी 4 तळून घेतलेल्या आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या करंज्या जेवढ्या केल्या तेवढ्या तळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशा करंज्या तयार झाल्या आणि खायलासुद्धा इतक्या टेस्टी झाल्या होत्या ना. मिस्टरांना कधी करंजी आवडत नाही, पण त्यांनीसुद्धा खाल्लेली आहे आणि खूप छान झाली असे सुद्धा म्हटले, कारण जास्त गोड वगैरे आवडत नाही त्यांना. त्यानंतर दोन्ही साईडने आलटून पलटून मस्त भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. आता काय दिवाळी नाही तर आपली दिवाळी कधी करून खाऊ शकतो आपण, असं काही नाही. तर बघू शकता मस्त अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला एक मी फोडूसुद्धा दाखवते, इतकं खरपूस झालेले आहे आतमध्ये ना, तर सारणसुद्धा छान झालेलं आहे आणि वरूनसुद्धा आवरण जे आहे ते एकदम मस्त झालेलं आहे. तर बघू शकता सहज तुटल्या जातं, कडक बिलकुल झालेलं नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही करंजाची पद्धत आणि मी सुचवलेली ग्लासवरची जी करंजा कापण्याची आयडिया. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.